नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा स्पेशल juice and milkshake. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण बनवणार आहोत पुदिना लेमन ज्यूस. यासाठी इथे आपण घेतलेला आहे एक वाटी पुदिना, अर्ध लिंबू घेतलेला आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. पुदिना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्वात आधी आपण मिक्सरमध्ये पुदिन्याची पाने घालून घेऊयात. अर्ध लिंबू जे घेतलं होतं ते आपण त्यामध्ये आता पिळून घेऊयात. चवीनुसार आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि साखर पण आपण यामध्ये घालूयात. सर्वात आधी आपण पाणी न घालता हे मिक्सरमधून हलवून घेणार आहोत. हे मिश्रण बारीक झालेलं आहे. आता त्यामध्ये थंड पाणी घालून गिरकी देऊन घेऊयात. तुम्ही आईस क्यूबचाही वापर करू शकता. juice आता आपण गाळून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये पुदिन्याचे मोठे काप राहिले असतील तर ते यामध्ये येणार नाहीत. अशा प्रकारे आपला पुदिना लेमन ज्यूस बनवून तयार झालेला आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीचा juice तयार करायला घेऊयात. आपण आता orange juice बनवून घेणार आहोत. ऑरेंज बरोबर मधून कट करून घ्यायचे. तुम्ही हा juice ज्यूसरमध्येही बनवू शकता. ज्यूसर नसेल तर अजून एक पद्धत आहे की जे आपण या व्हिडिओमध्ये वापरणार आहोत. पातेले घेऊन आपण त्यावरती गाळण ठेवलेली आहे. जी आपण संत्री घेतली होती ती अशा पद्धतीने आपल्याला रगडून घ्यायची आहे. आपण एका गाळणीच्या साहाय्याने हा juice बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सहजपणे संत्रीतून रस निघत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व संत्र्यांमधून रस काढून घेऊयात. अशा प्रकारे आपला orange juice बनवून तयार झालेला आहे. सर्वात शेवटी आता आपण मिल्कशेक बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये केळ्याचे काप घातले आहेत, त्यामध्ये एक चमचा मध घातला आहे, तसेच त्यामध्ये आता आपण दूधही घातले आहे. हे मिश्रण मिक्सरमधून गिरकी देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपला banana milkshake बनवून तयार झालेला आहे. अगदी सरळ सोप्या पद्धतीने तिरंगा स्पेशल juice आणि मिल्कशेक बनवून आपला तयार झालेला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.